तर त्या पद्धतीने नर्सिंग प्रशिक्षणचं सगळं वर्क आम्ही ॲक्च्युली कार्यशाळा पाच दिवसाची असते, पण आता तुम्हाला तेवढा वेळ नाही देता येणार, म्हणून आपण एक दिवसामध्ये जेवढं दाखवता येईल तेवढं दाखवणार, पण बाकी सगळे पाच दिवसाचा प्रशिक्षण वर्ग तुम्हाला शेअर करण्यात येतील. जे हजर आहेत त्यांनाच शेअर करावे. ही मी उज्ज्वल भविष्य सामाजिक संस्थेच्या कोऑर्डिनेटरला सांगतो, बाकीच्यांना शेअर करण्याची काही जरूर नाही आहे. ज्याला त्याचं महत्त्व असेल त्यांनी ते वाचावं, कारण ते तुमच्यासाठी आहे आणि त्यांनी त्याचा वापर करायला हवा असं मी जनशिक्षणचा अध्यक्ष म्हणून सांगतो. आणि त्याचा त्यांनी जास्तीत जास्त उपयोग करावा, कारण आजचा काळ हा मेहनतीला पर्याय नाही आणि मेहनत करणाऱ्यालाच यश मिळतं. आपण सरकारच्या देणगीवर राहणार असाल तर सरकार एक रुपयात गहू तांदूळ नासके देतं, पंधराशे रुपये आता बहिणी म्हणून तुम्हाला देणार आहेत, मिळतील किती मला माहिती नाही, पण आपण घरी बसून झाडू मारून सुद्धा पैसे कमवू शकतो. त्यामुळे असंच तुम्हाला जर प्रशिक्षण चांगला हवा असेल तर टाइमाचा पण बंधन पाळायला शिका, कारण आज जग खूप पुढे चाललेलं आहे आणि एवढीच गरिबीसुद्धा तुम्हाला जर बघायची असेल तर आपण आफ्रिका, पाकिस्तान वगैरेमध्ये पण आपण एकदा जाऊन येऊया, बांगलादेशमध्ये जाऊन येऊया, नेपाळमध्ये. तुम्हाला गरिबी म्हणजे काय हे सुद्धा बघता येईल. आज आपल्या आईवडिलांनी चांगली कमाई केली आहे, इकडे आज कोकणामध्ये सुख समृद्धी आहे, म्हणून कदाचित तुम्हाला मेहनतीचं फळ दिसत नाहीये त्यांच्या, आणि आपल्या आळसाचं फळ मात्र बाबा मला मोबाईल आजच्या आज पाहिजे नाही तर मी सुसाईड करतो सांगायला आपण तयार झालेलो आहोत. आज ही कोकणाची दारुण परिस्थिती मला दिसत आहे. आपल्याला वाटतं आम्हाला सुद्धा आज नर्सिंगसाठी येणारी लोकं आज रायगडमध्ये सातारा कोल्हापूरवरनं यावी लागत आहेत आणि म्हणून आमचा हा प्रयत्न आहे की आपल्याकडे लोकं तयार व्हायला पाहिजेत, आपल्या लोकांनी मेहनत केली पाहिजे आणि त्यांना उदरनिर्वाहाचं आत्मविश्वासपूर्ण स्वयंपूर्ण पायावर आपल्याला पैसे मिळायला पाहिजेत, कोणाच्या भिकेवर नको आहे. ह्या गोष्टीचं महत्त्व जाणून आम्ही हा प्रयत्न सारखा करत, त्यासाठीच उज्ज्वल भविष्य सामाजिक संस्थेचा हा सगळा खर्च तुमच्या नर्सिंगसाठी एवढा केलेला आहे.